नमस्कार. सर्वात प्रथम मी भारतीयांचे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याबद्दल मनापासून सर्व भारतीयांचे, मराठी भाषिकांचे अभिनंदन करतो. आणि केंद्र शासनाने उशिरा का होईना पण हा दर्जा प्राप्त करून दिला, त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन या ठिकाणी करतो आहे. मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी आणि या ज्ञानभाषेचा उपयोग संबंध समाजाला व्हावा या आग्रहास्तव मराठी भाषेला इतर भाषेच्या सोबतच दर्जा प्राप्त व्हावा, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होण्यासाठी जे प्रयत्न आदरणीय डॉक्टर हरी नरके जे आज ह्यात नाही, त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या चमूने काम केले त्यांचं देखील अभिनंदन करतो, त्यांचं देखील ऋण व्यक्त करतो एक प्राध्यापक म्हणून. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होणे म्हणजे ज्याला म्हणतात की संपूर्ण दारं खुली होणे आहे. संशोधनाची दारं खुली होतात. 450 विद्यापीठामध्ये या भाषेचा अभ्यास होणार आहे. जवळपास अनेक ठिकाणी संशोधन होणार आहे. मराठी भाषा ही जगाच्या पातळीवर पोचणार आहे आणि मला असं वाटतं की जवळपास 450 ते 500 करोड रुपयाचा अनुदानसुद्धा आमच्या या मराठी भाषेच्या एकंदर विकासासाठी प्राप्त होणार आहे आणि ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. काही जे साहित्य अतिशय भावनिक साहित्य आहे त्याचं अनुवादनसुद्धा या मराठी भाषेमध्ये होईल. मला वाटते 1000 ग्रंथाचं इंग्रजी भाषांतरचं जे आहे ते मराठीमध्ये रूपांतर होणार आहे. आणि ही सगळी घडामोड ज्या डॉक्टर हरी नरकेंच्या नेतृत्वामध्ये ज्या चमूने काम केलं आणि आज अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला, ही फार अभिमानाची गोष्ट आहे मला असं वाटते. म्हणून मी सर्व भाषिकांचं कौतुक करतो आणि पुन्हा सर्व भारतीयांना शुभेच्छा व्यक्त करतो की या भाषेमध्ये आपण बोलावं, मराठी भाषेचा वहापोह करावा, सगळ्यांपर्यंत ती पोचत करावी, एवढ्यासाठी.